गड क्रमांक या मैदानाचा एकतीस सुटला. एकतीस मध्ये एक बाद, दोन बाद. दोघ जण पळत होती, दोघं बाद झाली, एकटाच पळतोय. सुंदर अशी गाडी पळतीय. ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं, कमी वयामध्ये या ठिकाणी दहा वेळा हा बैल हिंद केसरी झाला. असा सप्त हिंद केसरी नव्हे तर दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पंधरेकरांचा पोपटराव. पोपटराव आणि बकासूरचं निर्विवाद वर्चस्व. आणि कोणाला लागलंय का बघा, अँब्युलन्स आणायची का खाली तिथनं सांगा पडदिशी. अय गाडी बघा, अय पंच.
हा सरेंडर, त्यांनी सरेंडर केल्यामुळं ते वाचले. काही वेळेला सरेंडर करणं खूप महत्वाचं असतं.
फक्त रायफल बंदूकच दाखवायची बाकी होती. मागून गोळी का दुसऱ्या दोन गोळ्या मैदानात आल्या. अय मैदान मोकळं करा. बाउन्सर कुठे आहेत? बाउन्सर, बाउन्सर मैदानात या. सुडानी सगळी बाजूला घ्या, चला मैदानातली. पंच एकतीसचा निकाल. पंच गड क्रमांक एकतीसचा निकाल. निकाल आणि निकाल एकतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलगाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ तुम्हाला सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणारे अमर ड्रायव्हर औंढकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली.
डावीला पाला मयूर शेठ सनस पंधरे सोनकसवाडी आणि स्वप्नील शेठ सनस पंधरे सोनकसवाडी यांचा पोपटराव पाहिला आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ज्या बैलाला संबोधलं जातं असा दशम हिंद केसरी नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरत कडाव यांचा बकासूर पाहिला. सुंदर.